समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
नमस्कार. सुप्रीम कोर्टाने एक सप्टेंबरला जो निकाल दिला त्यामध्ये एक आदेश प्राप्त केल प्रसारित झालेला आहे की राज्यातील सर्व शिक्षकांनी टी ई टी परीक्षा देणे बंधनकारक आहे आणि यामुळं शिक्षकांच्यावरती हा फार मोठा अन्याय होणार आहे. खरं तर प्रत्येक शिक्षक नोकरीत लागताना ते डी एड असतील किंवा बी एड असतील, शासनानं दिलेल्या पात्र परीक्षा देऊन ते पात्र होऊन नोकरीत लागलेले आहेत आणि परत आणि ही टी ई टीची परीक्षा त्यांच्यावरती लादणं हे अत्यंत अन्यायकारक आहे. या संदर्भात सुप्रीम कोर्टानं दिलेला आदेश आहे आणि म्हणून या आदेशाच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने पुनर्विचार यावरती करावा यासाठी उत्तर प्रदेश, तेलंगणा, केरळ, मेघालय, उत्तराखंड असे पाच राज्य सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. खरं तर आमच्या महाराष्ट्र शासनानं देखील ही पुनर्विचार याचिका दाखल करणं नितांत गरजेचं होतं, परंतु ती दाखल केलेली नाही. मग आपल्याला राज्य शासनाला हे या मोर्चातून सांगायचं आहे आणि हा मोर्चा मूकमोर्चा असणार आहे आणि आपल्याला हे सांगायचं आहे की टी ई टी आम्हाला बंधनकारक आमच्या शिक्षक शिक्षिकांना करू नका, यासाठी हा मूकमोर्चा होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व माध्यमिक शाळातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व संघटनांचे प्रतिनिधी या सर्वांनी आठ शनिवार तारीख आठ नोव्हेंबर रोजी बरोबर दुपारी एक वाजता दसरा चौक या ठिकाणी जमायचं आहे आणि तिथून आपण व्हीनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चाने जाऊन, मूकमोर्चाने जाऊन जिल्हाधिकारी साहेबांना आपण नम्र निवेदन देण्याचं आहे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा ही माझी आपणास कळकळीची विनंती आहे.
महाराष्ट्र शासनानं टी ई टी सक्तीच्या विरोधामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करण्याचं आश्वासन चार ऑक्टोबरच्या मोर्चाच्या दरम्यान दिलेला होता. म्हणून तो मोर्चा महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकांनी स्थगित केलेला होता. महिना झाला तरीसुद्धा महाराष्ट्र शासनानं अशी कोणतीही पुनर्विचार याचिका टी ई टीच्या सक्तीच्या विरोधामध्ये दाखल केलेली नाही आणि विधी विभाग या बाबतीमध्ये टाळाटाळ करत आहे, चुकीचा निर्णय देते आहे, अशा प्रकारची आमची धारणा आहे. आणि त्यामुळं शासनानं आमची सर्व शिक्षकांची फसवणूक केलेली आहे आणि त्यामुळं शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करावी यासाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं शनिवार दिनांक आठ मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या मूक मोर्चामध्ये जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक असे पंधरा हजार शिक्षक सहभागी होणार आहेत. आणि हा मूक मोर्चा बरोबर एक वाजता दसरा चौकातून निघून फिनस टॉकीज मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. तेव्हा या निवेदनातून मी आपल्याला जाहीर आव्हान करतो की आपल्या जिल्ह्यातील ज्या खाजगी प्राथमिक शाळा असतील, जिल्हा परिषदेच्या सर्व प्रकारच्या शाळा असतील किंवा माध्यमिक शाळा असतील, उच्च माध्यमिक शाळा असतील, या शाळेतील सर्व संस्थाप्रमुख, शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये, मूक मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि शासनावर एक दबाव आणण्यासाठी हा प्रचंड मोर्चा यशस्वी करावा असं आव्हान मी शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं करत आहे.
सुप्रीम कोर्टाच्या एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या निर्णयानुसार राज्यातील सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा अनिवार्य केलेली आहे. खरं तर वीस पंचवीस वर्षे सेवा बजावून आदर्श विद्यार्थी तयार करून शिक्षकांनी आतापर्यंत जे काम केलं आहे त्या कामालाच आव्हान ही टी ई टी परीक्षा देते काय असं वाटायला लागलं आहे. शासनानं गांभीर्याने घेऊन की महाराष्ट्र शासनानं काय असणार दोन हजार तेरानंतर जो कायदा केलेला आहे टी ई टी संदर्भातला तोच कायम ठेवून दोन हजार तेरापूर्वी नियुक्त झालेल्या सर्व शिक्षकांना या टी ई टीमधून सूट देणं गरजेचं आहे. यासाठी उद्या या आठ नोव्हेंबरला दसरा चौक कोल्हापूर इथून शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं मूक मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. तरी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक, सर्व माध्यमिक, सर्व उच्च प्र उच्च माध्यमिक संघटनांनी कोणत्याही प्रकारचे गटतट मनात न ठेवता, कुठलाही भेदभाव मनात न ठेवता सर्वांनी मोठ्या संख्येने सामील व्हावे. महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, याही शिक्षकांनी मोठ्या संख्येने सामील व्हावे असं मी शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं सर्वांना आवाहन करीत आहे. धन्यवाद.
टी ई टी परीक्षा रद्द झाली पाहिजे या एका मागणीसाठी, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनानं सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करतो म्हणून आपल्याला जे आश्वासन दिलं ते पाळलं नाही, याच्या विरोधामध्ये मूक मोर्चा कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. शनिवारी दुपारी एक वाजता या मोर्चाचं सुरुवात दसरा चौकातून होणार आहे, ते जिल्हाधिकारी कार्यालयातून हा मोर्चा जाणार आहे. तर या मोर्चामध्ये गट तट संघटना सगळा बाजूला ठेवून, कारण हा प्रश्न आपला स्वतःचा आहे, आपल्या नोकरीचा प्रश्न आहे, त्यामुळं आपण सर्वांनी आपले घरचे सुद्धा काही समारंभ किंवा काही अडचणी बाजूला ठेवून आपल्या सगळ्यांना विनंती करेन, मग जिल्हा परिषदच्या शाळा असतील, प्राथमिक आमच्या खाजगीच्या असतील, माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक असतील, या सर्वांनी आपण हा आपला प्रश्न समजून कोणत्याही परिस्थितीमध्ये मोर्चात सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आव्हान शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं आपण करतोय. आपण सर्वांनी या मोर्चाला उपस्थित राहावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.